स्टार प्रवाह वाहिनीवरील gharo ghari Matichya Chuli या मालिकेचा नवीन प्रोमो नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. ऐश्वर्या ऋषिकेश सोबत दुसरा संसार थाटायला तयार होते, पण सारंग अजूनही जिवंत आहे हे दाखवून जानकीने तिचा हा डाव उधळून लावला आहे. पण अशातच जानकी ऐश्वर्याकडे एक काठी देते आणि तिच्याशी लढू लागते. आता हा समोरचा सीन बघून हसावं की रडावं तेच आता कळेनासं झालं आहे. साधारण एका घरात राहणाऱ्या जावा जावा एकमेकींशी बोलून भांडतील, पण काठ्या घेऊन कोण मारामारी करतं? आता आजच्या युगात लेखक आणि दिग्दर्शकाने हा सीन का म्हणून आखला असेल, हा प्रश्न या मालिकेच्या भोळ्या भाबड्या प्रेक्षकांनाही पडला आहे. बिनडोक सिरियल बिनडोक प्रेक्षक, कीव येते त्या प्रेक्षकांची ज्यांना ही मालिका आवडते. काठीऐवजी बंदूक घ्या आणि एकमेकांना गोळ्या मारून मरून जा आणि एकदाची ही मालिका बंद करून टाका, अशा कमेंट करत प्रेक्षकांनी या मालिकेच्या ट्रॅकवर आता संताप व्यक्त केला आहे. तर gharo ghari Matichya Chuli या मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.